गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस, भामरागडमधील पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी. गडचिरोली जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिवसभर मुसळधार पाऊस सुरू होता. गेल्या दोन दिवसांपासून रात्रीपासून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. गडचिरोली जिल्ह्यात आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून आज विविध तालुक्यांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. पावसाने काही काळ विश्रांती घेतली असली तरी वातावरण ढगाळ असल्याचं पावसाची शक्यता कायम आहे. दरम्यान भामरागड तालुका शहरात प्रवेश करण्यासाठी पर्लकोटा नदीवरील पूल पुरामुळे पाण्याखाली गेला असून भामरागड तालुक्यातील शंभरहून अधिक गावांचा आणि इतर दक्षिण तालुक्यांचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलेला आहे. परिसरातील अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालेला असून पुराच्या पाण्यामुळे जिल्ह्यातील बावीस विविध रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात गोसेखुर्द प्रकल्पाचे तेहतीस पैकी सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले असून तीन हजार तेहतीस क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर तेलंगणा राज्यातील मेडीगड्डा बॅरेजमधून दहा हजार पाचशे शहात्तर क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग पाच हजार क्युसेकने वाढणार असल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांनी सतर्क राहावं असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. हवामान खात्याने गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून काही ठिकाणी अचानक पुराचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.